ओम शांती. एकतीस डिसेंबर दोन हजार बाराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे प्रत्येकाने संतुष्ट मणी बनून संतुष्टतेच्या शक्तीने समस्या प्रूफ समाधान स्वरूप बना. आज बापदादा आपल्या संतुष्ट मणींना पाहत आहेत. प्रत्येकाची लाईट खूप छान चमकत आहे, कारण संतुष्टतेची शक्ती खूप श्रेष्ठ आहे. जिथे संतुष्टता आहे तिथे सगळ्या शक्ती पण येतात. संतुष्टतेची शक्ती कोणत्याही प्रकारच्या समस्येला सहज समाप्त करते. जिथे संतुष्टता आहे तिथे कोणतीच शक्ती अप्राप्त नाही. संतुष्टताची शक्ती कसेही वातावरण असले तरी सहज परिवर्तन करू शकते. संतुष्टता माया आणि प्रकृतीच्या हलचललाही परिवर्तन करते. बापदादांनी पाहिले, सेवेमध्ये, साथींमध्ये संतुष्टतेची शक्ती वातावरणाला परिवर्तन करते. बापदादा म्हणतात, सेवाचे स्थान असो की प्रवृत्तीचे स्थान असो, प्रत्येक स्थान निर्विघ्न संतुष्टतेच्या शक्तीने संपन्न असायला पाहिजे. समय वेळेची गती तर सगळेच पाहत आहेत. संतुष्टतेची शक्ती स्वतःमध्ये आणि संघटनमध्येही असणे गरजेचे आहे. ब्रह्मा बाबा जेव्हा सगळीकडे चक्कर लावतात तेव्हा पाहतात संपूर्ण बनण्याचे सहज साधन कोणते आहे? बापदादांचे, ब्रह्माबाबांचे अनुकरण करणे.
आदीपासून अंतपर्यंत ब्रह्माबाबांनी संतुष्टतेच्या शक्तीने प्रत्येक परिस्थितीवर विजय प्राप्त केली. म्हणून बापदादा आज विशेष इशारा देत आहेत, प्रत्येकाने संतुष्ट मणी बनून संतुष्टताची शक्ती विशेष कार्यामध्ये लावायला पाहिजे. कारण आजकाल दुनियामध्ये असून असंतुष्टता वाढणारच आहे. बापदादा विशेष संतुष्टतेच्या शक्तीचे वरदान सगळ्या मुलांना देत आहेत. संतुष्ट राहायचे आहे, संतुष्ट करायचे आहे आणि संतुष्टतेच्या शक्तीने विश्वामध्ये संतुष्टतेचे व्हायब्रेशन पसरवायचे आहे. मधुबनला येणे म्हणजे पुरुषार्थामध्ये पाऊल पुढे जाणे. मधुबनमध्ये मधुबनमध्ये दिवसभर बाबा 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 बाबांच्याच गोष्टी चालतात तर मधुबनची पावन जागा, खातात तर ब्रह्माभोजन. म्हणून मधुबनमध्ये येणे म्हणजे ज्ञान, योग, धारणा आणि सेवा यामध्ये पाऊल पुढे जाणे. बापदादा म्हणतात या वर्षात सगळेच पुरुषार्थामध्ये नंबर वन असले पाहिजे. एकमेकांचे मदतगार बनून रिझल्ट काढा. सगळ्यांनीच संकल्प करायचा आहे, करायचेच आहे. जे बहादूर असतील ते म्हणतील बाबा काही मोठी गोष्ट नाही, झालेलेच आहे. आजकाल खूप दुःख वाढत आहे. कारणच अशी बनतात की दुःखच दुःख वाढत आहे. मुलांचा पुरुषार्थ इतका तीव्र पाहिजे की त्याचे व्हायब्रेशन जगातील दुःखी लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. ओम शांती.